माय सांग आली काय हे बरोबर आहे ते बापा टाईमावर. नाही कसे लवकर आले बापा सांग आता म्हटलं जातो ना सारेला सांगू ना तर उद्याच हळदी कुकाचं. बाय आता आले आता काही ना काही बोलतीनच मला, म्हणतीनच आता कुठे चालली म्हणून.
बाप्पा कुठं चालली सवारी? लगभग लगभग लगे कुठं चालली डब्बा गिब्बा घेऊन?
पाय हा म्हटलं होतं ना, हा म्हटलं होतं ना मला काही ना काही म्हणतील म्हणून. सवारी गिवारी म्हणच लागते ना, म्हणच लागते. कैसा गोड बोलतीन बापा काय माहीत. नाही बे का हो लवकर झाले असतं. आणि विजून यायला काय?
मी जेवून राहिला, बसलाय तिकडे तो, मी आलो घरी. कुठं चालली तू? डब्बा गिब्बा काय डब्यात कुठं चालली?
डब्यात काही नाही, तिळगुळाचे लाडू आहे. चालली ती मी जराशी ग्रुपरावच्या घरी जातो आणि उद्या हळदी कुकू करायचं आहे तर मग सारेला सांगून येतो उद्याचं म्हटलं, म्हणून म्हटलं चालली होती जराशी. आणि मग काय करू मग, बस ना मग चहा घ्या घेता का पहिले, मग जातो चहा घे देतो तुम्हाला करून.
असं उद्या हळदी कुकू आहे मग रंगच रंग आहे आता उद्या. आता उद्या काय पाहा लागते मग? हा रंगच रंग आहे घरात. मग उद्या आता घरात तर काही जागा नाही राहणार आपल्याला, नाही बाहेरच बसायला लागेल मग आता उद्या.
नाही रंगच रंग आहे म्हणते काहून सांग आता. आमचं एक वर्षातून एक हळदी कुकू असते आणि त्याला म्हणते रंगच रंग आहे म्हणते. हळदी कुकाच्या मिसानं जरासं बायका येते, भेटते, बसते, बोलते, हसते, चांगलं असते, करावंच लागते ना. तुमच्यासाठी करतो ना बापा आम्ही, सवासनी बायका साऱ्या नवऱ्यासाठीच करते. तुमचं लयच पोट दुखून राहिलं वाटते नाही मग? ये ना मग तुम्ही या, हा साडी गिडी घाला मस्त, गजरा गिजरा लावा, हा या मग चांगली नवी साडी गिडी काढून ठेवतो तुमच्यासाठी, नाही तर मग दाखवतो तुम्हाला कोणती साडी गिडी घालता काय बाहेर बसता. ये ना तुम्ही या बापा. नवऱ्याने हळदी कुंकू खरं करायला पाहिजे. नवरे कोण करत काय नाही बी, आम्हीच करतो सारं नवऱ्यासाठी, नवरे नाही करत बायकासाठी काही. या वर्षीपासून करा बरं, या तुम्ही या, अजून कोणाला यायचं असेल ते नाही बोलवा, साड्या गिड्या घाला मस्त.
नाही बाईच्याशी तर बोलणं म्हणजे गुन्हाच आहे. मी काय बोलून राहिलो नाही काय बोलून राहिलो. अहो मी चांगलं म्हणून राहिलो, चांगलं म्हणून राहिलो मी का बापा उद्या रंगच आहे म्हणजे मग आता उद्या साऱ्या साड्या गिड्या नथी गिथी हा दागिने गिगिने म्हणून म्हणून राहिलो. उद्या सारा रंगच रंग आहे उद्या. मग आम्ही घरात बसून काय करू म्हणून म्हणून राहिलो. बरं झालं त्या सांगितलं. मग आता उद्या आम्ही आमचं काहीतरी पाहतो ना मग. हा आता साऱ्याच जणी येतील, साऱ्याच आता गावातच असेल सारं हळदी कुकू म्हणून म्हणून राहिलो मी. तर ते बाई मला काय म्हणून राहिली, हा साड्या घालून या म्हणते. काय बापा.
नाही बी तुम्हाला एवढं आवडते बाप्पा साड्या, नथीन गिथीन दागिने, मला माहीतच नव्हतं हो. नाही घाल ना मग, माझं आहे ना अजून, हा घाला ना तुम्ही घाला, मी घालतो आणि दोघं मिळून हळदी कुंकू करू उद्या तर करा बरं. हा आपण जरा नवीच प्रथा सुरू करू आता, नवरा बायकोचा हळदी कुंकू करा ना, करून तर पहा लय मजा येईल. हा करता काय सांगा मग.
अरे बा जा ना तू, जाय बरं जाय. कुठं चालली तू? डब्बा घेऊन जाय ते रुपरावच्या घरी. आणि चांगलं दोन चार पायल्याचे करायला लागत होते, एवढ्या डब्यात घेऊन चालली. दोन चार पायल्याचे करणं घेऊन जा त्याच्या घरी. हा एवढ्या काय ना काही होते काय?
पाय पाय कशी जीवार येऊन राहिली. हा मला म्हणते सवारी कुठं चालली म्हणते, सवारी म्हणते मला, कैसंही म्हणते सवारी कुठं चालली, सवारी आली. हा आता आली ना माझ्या अंगात सवारी, सवारीवाला असंच करते मग. हा आणि आता बोल ना मग, आता कोण जीवार येऊन राहिली? हा आता जाय म्हणून राहिली मला, बोल ना आता. हा विचारा मला सवारी कुठं चालली म्हणते. हा मला सवारी म्हणते.
जाय ना बाबा, जाय ना, जाय तू. तू काय तू वाटून केली राहिली, काय हळदी कुकू करून राहिली, ते तिळगुळ वाटून राहिली लोकायले. तू खाय ते, तुला लय गरज आहे त्याची, तू खाय. हा कशी बोलते पाहिजे. हा ना माझ्यासाठी म्हणजे हळदी कुंकू करून राहिली, नवऱ्यासाठी हळदी कुंकू करून राहिली, आणि नवऱ्याला पाय कशी बोलते. हा लोकायला वाटते बापा शांताबाई शांताबाई, आणि पाय कशी बोलते, एवढी बोलते एवढी बोलते. हा का मला कोणाला सांगायची सोय नाही. लोकायला वाटते की शांतारामलाच सुखात आहे बापा, हा बायकोला चांगली आहे, आणि पाय कशी बोलते. मलाच माहित आहे, मलाच माहित आहे कशी बोलते म्हणून. नीरा लागट बोलत राहते, एवढी लागट बोलते, एवढी लागट बोलते का माणूस विचारच करते का हिच्या संग बोलावं की नाही आता.
नाही बाई, सांग आता, मी तर चालली होती चुपचाप माझा डब्बा घेऊन. हा लागट बोलते म्हणते, मी लागट बोलतो नाही हो. आता कोण म्हटलं मला सवारी, कोण म्हटलं? हा मी तुम्हाला चांगलं विचारून राहिली, चहा देऊ का करून, असं देऊ का करून, तर मला म्हणते अजून दोन चार पायलाचे लाडू कर म्हणते आणि असं म्हणते, असं बोला काय लागते? हा काय तुम्ही बोलता ते नाही दिसत. हा मी जर असं बोलली की बापा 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 पाय केवढं जीवार येते, हा कशा झोमते मिरच्या, मग दुसऱ्याला नाही बोला, आपल्याला सहन नाही होतं, दुसऱ्याला काय बोलता मग? हा तुम्हाला सहन नाही होतं, तुम्ही बोलत आहे नका जाऊ ना. हा लाडू खायची गरज मला नाही आहे, घ्या ना, थांबा मी तुम्हाला आता चांगलं गंज भरून लाडू देतो करून. हा चांगले देतो 10-12 लाडू खा तुम्ही आता एकाच जमाना खा बरं. हा चांगले गोड गोड बोला वर्षभर. हा वर्षभराचे 12 लाडू देतो मी तुम्हाला करून, आणि चांगले तुम्ही गोड गोड बोला आता. बघू पाहू पाहतो बरं किती गोड बोलतात. हा आज तुमच्यासाठी अलग लाडूच करतो आता चांगले तिळाचे, आणि खा मग चांगले.
तूच काय ते लाडू, तुलाच गरज आहे केव्हा निरा बोलत राहते, काही बोलत राहते.
बापा, चालली मी तुमच्यासमोर बोलणं म्हणजे पाय आतापर्यंत 4 घरं सांगून झाले असते मग. हा चालली मी तुमच्यासाठी थांबली, म्हटलं चहा घ्या घेता काय म्हणून, तर पाहिजे काय बोलून राहिले.
आणि मग काय थांबली, तूच तर थांबली. हा लोकांना सांगून राहिली म्हणजे तिळगुळ उद्या तिळगुळ वाटते, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तूच घेते खाऊन, काही वाटू बिटू नको कोणाला, तुलाच गरज आहे त्याची.
माझ्यापेक्षा जास्त गरज तर तुम्हाला, तुम्हाला 12 महिने तिळाचे लाडू करून द्या लागते. हा रोज एक लाडू द्या लागते तुम्हाला, त्या तुम्ही गोड गोड बोलाल. पास लागते खरंच करून पास लागते खरंच. तिळगुळ खाल्ल्यावर माणूस गोड बोलते काय? हा तर मी तसंच करतो. ह्या वर्षी मी आता बिलकुल ठरवलंच आहे, रोज तुम्हाला एक पायटी उठल्याबरोबर एक लाडू देऊन टाकत जाईन तिळगुळाचा, आणि पाहतोच मग तुम्ही किती गोड गोड बोलतात.
जाणं हो, जाणं जाणं, काम करणं तुझं मोठी आली तिळगुळ द्या, तिळगुळाचे लाडू करणारी गोड बोलणारी, तूच खायचे लाडू.
नाही बी, चाललीच होती मी, चालली होती, तुम्ही आले म्हणून थांबली. चल बाबा, मला असं 10 घरं फिरायचे येईल काय आता, बसते ना घरात. बरोबर कुठं जायचं असलं की कशी येते काय माहिती, कसं समजते का घरातून बाहेर चालली म्हणून, अशी जीवार येते त्याच्या. मी त्याला बाहेर जाताना दिसली का भल्ली जीवार येते त्याच्या. आता हे सारं तेच होतं. आता सांग आता उद्या हळदी कुकू आहे का सांगायला जाऊ नाही का बाईला? हा आता घरातले कामं झाले, सारं झालं, म्हटलं आता जाऊन येऊ. बापा बापा आज पाय थोडे लवकर घरी येऊन बसले, काहून आले तर हेच नाही बी. चल बापा. काय झालं का सारेला हळदी कुकू लावलं आणि वाना दिलं काय कुकाच्या डब्यात नाही? हा पाहायचं सारेल त्याचं बरोबर नाही दिलं ना, सारेल दिलं, वानाही दिलं, ओटी भरली आणि हळदी कुकू लावलं लावलं.
हो आलं ना, दिलं तिनं सारेल दिलं.
नाही बी का हो शांत, कुंकवाच्या डब्यात भरलं मस्त आणलं हो, कुठे भेटले हो? नाही बी किती मस्त आहे हो करंडा.
अहो त्या दिवशी मी याच्या संग गेली होती, तर बँकेचं काम होतं तर मग गेली होती. तर मग बिचारी येता येता तर एक बाई बसली होती हो रस्त्यावर घेऊन. अहो तिच्याजवळ एवढ्या चांगल्या चांगल्या डब्या आणि बिचारे भलं मस्त, मला लयच आवडलं नाही. कुकू हळद आणि कुंकू दोन्ही ठेवता येते हो त्याच्यात, त्याला कप्पे आहे, एका इकडे हळद आणि एका इकडे कुंकू असं दोन्ही ठेवता येते. नाही मला एवढी आवडल्या हो, मी घेऊनच टाकल्या मग. आणि सारीसाठी घेतले आणि मनीषासाठी घेऊन ठेवली. आणि अजून म्हटलं अजून कोणाला लागून गिगन तर जराशे जास्तीचे आणले, 4-5 जास्तीच घेऊन आली. लय आवडले बिचारे मला, भल्ले मस्त दिसले ना, भल्ले मस्त आहे.
हो खरंच भल्लाच मस्त आहे हो आता. आणि पाहिलं बिचारे डिझाईन गिझाईन मोती किती केवढे लावले हो याच्यावर, सांगू हातानं केलं होय दिसून राहिलं हो. हां हातानंच केलं आहे ह्या.
का कुठे हातानंच केलेलं दिसून राहिलं. आणि पहा ना किती चांगलं वाटतं असं हळदी कुंकाचं वाण द्यासाठी. हां आम्ही दरवर्षी म्हणून असतो, आम्ही हळदी कुंकूचंच वाण देतो दरवर्षी. हो बाई, मी वाट्या चमचे वस्तू नाही आहे ना तुम्ही, मी हळदी कुंकूचंच वाण देत असतो, आपलं खरं वाण तेच आहे. नाही आपण लय बिचारे त्याचं सगळं बदलूनच टाकलं ना हो, निरा बिचारे शोच करून टाकला सारा. हां त्या वाना गिनं देऊनही बिचारे मग असं कोणी वापरते कोणी नाही वापरत, पडलं राहते निरा तसं. मग हळदी कुंकूचं चांगलं आहे ना, हां साऱ्या वापरते. मी दरवर्षी हळदी कुंकूचंच देत असतो. यावेळेस मला ह्या डब्या चांगल्या दिसल्या तर मग मी त्याच्यात भरलं, घरी आणून भरलं मी त्याच्यात. नाही तर मग तुम्हाला तर माहिती आहे मी हळदी कुंकूचंच वाण देतो म्हणून. नाही नाही तर काय तर हो बिचारे द्या तर द्या, नावही ठेवते ना बाई, भल्ले नावं ठेवते. नाही याच्या घरी काय दिलं म्हणते, त्याच्या घरी काय दिलं. आणि खरंच आहे हो, काही कामात नाही पडत ना त्या वस्तू निरा पडल्या राहते. असंच वाण द्यावं बाई की जे कामात पडन आणि जे आपल्याला दिल्यावर आपण ते वापरले पाहिजे नाही का हो? पैसे आपले पैसे खर्च होते आणि देऊन काही फायदा नाही होत. नाही मी म्हणून तर मी ब्लाऊज पीस देत असतो दरवर्षी, मी ब्लाऊज पीसच देतो. याही वर्षी ब्लाऊज पीसच आणले, भले मस्त आणले, चिकनवाले आहे ना ते चिकनवाले, त्याच्यावर डिझाईन आहे मस्त अलग अलग रंगारंगाच्या धाग्याचे, भले मस्त आहे ना. एक शिवलं ना साऱ्या साडीवर होते म्हणते. करिश्मानच आणले, तिला समजलं ते बरोबर, तिनं आणले ते. मग मस्त आहेत ब्लाऊज पीस तर खूपच मस्त आहे. सारे जण मग शिवावं ब्लाऊज. आता मी करेन तर तुम्हाला बोलावतेच मग हळदी कुंकासाठी, तर मग साऱ्या जण शिव जावं.
हो बाई नाही तर काय तो, म्हणूनच मी तर मग नारळ देत असतो, नाही तर मग गुळाची ढेप देतो, असंच करतो बाई मी, असं देत असतो. कामात पडते मसाले गिसाले असं द्या नाही काय, खाऊन पिऊन वापरून मोकळे होऊन जाते. हां इथं तिथं पडल्यापेक्षा.
नाही नाही तर काय तो नाही तर मागच्या खेपीनं कोणाच्या घरी गेलो होतो आपण, चमचे दिले होते म्हणे माय. आणि माय केवढ्या त्या बायका बिचारे तिथून उठल्या बाहेर आल्या आणि बापा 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 त्या चमच्याच नीर त्यानं चमच्याचं लावलं. वावरात गेल्यावर त्याचे चमचे चमचे सुरू होते. तिला म्हणते चमचे दिले असं दिलं, एवढं मोठं घर आहे म्हणते आणि चमचे दिले म्हणते. सांग आता बिचारे कोणी एवढ्या मनानं देते. वाना म्हणजे दान असते हे. हा संक्रांतीला दान करते लोक, करा लागत असते खरं तर. हळदी कुंकू ओटी भरणं, हा तिळगुळ ह्याच हेच आहे म्हणजे पहिल्यापासून हेच आहे. आता जरासं ते बदललं, रूप बदललं आता. बरं ठीक आहे ना, बदललं आता चांगलं आहे, बदला लागते असं काही नाही की बदललं तर काही ते खराब आहे काय. पण पाय आता कोणी आपापल्यानं देते बिचारे, कोणाला काही द्या वाटते कोणाला काही द्या वाटते. तर बिचारे त्याला नावं तर एवढ्या ठेवते हो, एवढ्या ठेवते कसं वाटते माय हळदी कुंकू नाही करा ते वानही नाही द्या. हा असं ते करूच नाही काही.
नाही नाही हो चमचा नव्हतं हसले. अहो बिचारे, पण आता मला सांग एवढं मोठं बिचारे एवढासा चमचा दिला होता ना, जरासा मोठा तर द्या सांगत होतो, एक चमचा एवढासा जरा मोठं तर द्यावं, कामात पडते ना, म्हणून म्हणून सरे म्हणत होते.
नाही तरी बाई काय हसावं कोणाले, काय हसावं सांग आता. हा बिचारे सगळे आपापल्यानं करते. हा महत्वाचं काय आहे, हळदी कुंकू आपल्या घरी सवाशणी येते, आपण त्याच्या घरी जातो. हा चार चार जणीचे एकत्र येणं होते, हसणं बोलणं होते, भेटणं होते. हा साड्या गिड्या घालणं होते, आपल्याला हौसच असते नाही तरी साड्या दागिने याची त्याची नटणं थटणं होते. मग 12 महिने तर आपल्याला निरा वावरात पै पै जावं सारं. हा घरातले काम आहे, वावराचे काम आहे, होते काय सांग बरं. हा निरा आपण म्हणजे काय असं नव्या साड्या आणि हे ते एवढं बसणं बोलणं होते काय? मग असं असते बिचारे, त्याच्यासाठी करतो. आता जरासं मग वानं गिनं, वानं म्हणजे दान असते. मग आता दान तर मी तर म्हणतो बाई खा प्यायच्या वस्तूच द्या. हा ह्या प्लास्टिकच्या वस्तू चमचेन गिमचेन बरोबर आहे, ते द्यायलाच नाही पाहिजे, काही गरजच नाही ना असते सारीच्या घरी. खा प्यायच्या वस्तू द्या लागते, तेच असते वानं म्हणजे. हळदी कुंकाचं मान असते. आता हे ब्लाऊज पीस देते, ते नारळ देते, चांगलं आहे ना. हा चांगलं आहे, वापरून लोक मोकळे होऊन जाते, इकडे तिकडे पडत नाही, वाया जात नाही, असं असते ते. पण आता जरासं बिचार बाई ना भलंच केलं हो, हिनं हे दिलं तर मी ते देतो, तिनं ते दिलं तर मी हे देतो. हा कमी जास्त झालं बिचार नाव ठेवते, भले नाव ठेवते ना, भले नाव ठेवते, असं आहे नाही ते जरासं. पण असं नाही पाहिजे बापा.
हा हो नाही तर काय तो असं असते काय हो? हा असं आणि कायचं होय, आणि बायका करते काय बिचारे, अलगच करते हो सारं, अलगच झालं ना. नाही जाऊ दे आता, झालं ना बापा. हा झालं आता, ज्याला जे वाटतं ते करते, आता आपण त्याला काही नाही करू शकत, ज्याला जे वाटतं ते करते ते, आपापल्या मनानं करू द्या बापा, ज्याला जसं वाटतं तसं. घ्या ना नाव घेऊ घ्या ना बापा. हा उखाणे गिखाणे घेत नाही काय?
हो हो नाही तर काय तो. घ्या ना मग, कुठून सुरुवात करता? हा कुठून सुरुवात करता? घ्या हो, पुष्पा घे बरं ना. नाही बाई सांगू मलाच घ्यायला लावता काय हो? नाही पुष्पा साडी तर भल्लीच मस्त घातली हो. हा कैसा घेतली हो साडी? तुही होय का पोरीची होय हो? सांगू आता साड्या माझ्याच होय, तिच्याजवळ कायच्या साड्या आहे हो? अजून घेतल्याच नाही तिनं साड्या गिड्या, ड्रेसच तर घालते होते, शाळेत लागते तिला साड्या, साड्या शाळेच्या आहे तिच्याजवळ, ते माहीच होय, माहीच साडी होय. मी पैठणी होय ना होय, पैठणी दिसून राहिली मला तर, पैठणीच होय ना, पैठणी नाही तर काय तर मग आज घातली बापा, आज काढली साडी. नाही घालणंच होत नाही ना हो, एवढ्या साड्या आहे हो, एवढ्या निरा अशा असं वाटतं की त्या ठेवून ठेवून फाटून जाते. हा लय साड्या आहेत ना, घालणंच नाही होत ना, आज घातली बाई मग. नाही बाई मग घे ना पैठणीवालं नाव घे ना एखादं, का हो सांग आता पैठणीचं नाव घेऊ काय? थांब बाई, बरं घेतो घेतो. ऐका मग हा, आता मी नाव घेऊन राहिली. पैठणीवर शोभते मोराची जोडी, पैठणीवर शोभते मोराची जोडी, गणेशरावामुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. नाही बाई सांग, भलं मस्त नाव घेतलं हो. हा इले येते बिचारे नाव घेऊ, बातच जोडते ना, बातच जोडते. आता कोण घेते हो? घ्या ना आता कोणी अजून, करिश्मा घेऊ ना. आता एवढ्या सगळ्या जणी राहिल्या, मीच घेऊ काय आता नाव? नाही, घे ना बापा, हा घे ना, साडीलाच घ्या लागते. बरं घेतो मग. ऐका मग हा, दोन शिंपले एक मोती, दोन शिंपले एक मोती, एक वात दोन ज्योती, दोन शिंपले एक मोती, एक वात दोन ज्योती, विकासराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
माय बाई, पाय हो किती मस्त नाव सांगितलं हो करिश्मा. हा भल्लं मस्त नाव सांगितलं हो, मस्त नाव सांगितलं.
इंदिरा, अ इंदिरा, भली चुपचाप बसली हो. घेऊ तू आता नाव. मला नाही येत बाप्पा नाव घेऊ. मी कसं घेतो काय हो? मला नाव नाही येत ना. हा, सांगता नाही मला नाव.
नाही बी सांगता नाहीत म्हणते नाव. बापा घे हो घे. हा साऱ्या घेऊन राहिल्या, घ्यास लागते आज, घे नाव.
आकाशात उडतो पक्षाचा थवा, आकाशात उडतो पक्षाचा थवा, आणि किसनरावाचं नाव घ्यायले उखाणा कशाला हवा? नाही मेन पाय हो, नाव नाही येत म्हणते. हा एवढं चांगलं तर नाव घेतलं हो. हा बिचारे भल्ली मांग मांग राहते बापा. कमलाबाई तुम्ही घ्या आता. हा सांगा बरं मस्त तळकतं फडकतं एखादं नाव. नाही तळकतं फडकतं घ्या हो कमलाबाई, घ्या बरं. असं असं तळकतं फडकतं नाव पाहिजे तुम्हाला नाही हो? हा बरोबर मला घ्यायला लावता हो तुम्ही तळकतं फडकतं नाव. बरं ऐका मग, मी तर वाटच पाहून राहिली ती मला कैसा विचारता म्हणून. ऐका हो. कोकणात गेली रेल्वे, कोकणात गेली रेल्वे, बोगद्यात बसले हादरे. हा ऐका बरोबर, कोकणात गेली रेल्वे, बोगद्यात बसले हादरे, आणि शंकरराव आहे एक नंबरचे. नाही बाप्पा, घाबरे घाबरे हो घाबरे.
माय बाई पाय हो, घाबरे म्हणते. आम्ही काय म्हणून राहिलो बापा, आम्ही काय दुसरं म्हणून राहिलो? घाबरे घाबरे, बरोबर आहे घाबरे. कांता, अ कांता घेवा तू, घेवा आता नाव.
कांता काकू साडी खूपच मस्त आहे साडी, आणि गळ्यातलं बोलतो मग खूपच मस्त आहे तुमचं. हा काय हो नाही बी काय हो, इरकल म्हणते ना याला, इरकल मागच्या वर्षी घेतली होती मी. हा आता मी त्याच घातली मग अजून. आणि काय हो, जुन्या जुन्या साड्या घातल्या मागच्या वर्षीच्या, मी एवढ्या मोठ्या साड्या आणल्या, आल्या कोण नाही हो तुम्ही साऱ्या साड्या घ्यासाठी? नाही बी. हा मी नवं दुकान लावलं, उद्घाटन बोनी. हा एक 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 साडी घ्यायला होती माझ्या दुकानातून, किती चांगल्या चांगल्या साड्या आणल्या मी.
नाही सांगू साड्या बिचारे, अहो एवढ्या साड्या आहेत हो, लय साड्या आहे ना. आणि तरी वाटलं होतं बिचारे, मी आता नऊवारी घेतली साडी, त्याच साडीची मी नऊवारी केली पाय ना. तरी वाटलं होतं हो माय की साड्या घ्यावं काय म्हणून. हा बिचारे घेतले असते नाही का हो, घेतली असते हिच्या दुकानातून आपण साड्या. नाही साड्या घ्यायचं म्हणते बिचारे. सांगू पैसे हो, पैसे नाही द्यायला लागत काय? हा दामाजी दामाजी कुठून आणतो? हा साड्या तो काय तशा देऊन राहिली का आम्हाला साड्या? का संक्रांत आहे घेऊन जा म्हणून? सांग आता पैसे कुठून आणायचे बापा एवढे मोठे?
मी तुम्हाला तेच सांगून राहिली. मग मी आता या महिन्यापासून अजून एक पहिलेच करायला लागत होतं जरासं, मला उशीरच झाला, माझ्या लक्षात नाही आलं. पण आता माझ्या लक्षात आलं तर तुम्हाला जर साड्या पाहिजे असतील ना तर आपण काय करू, एक भिशी लावू, भिशी लावू आपण साडीची. हा फक्त साडीची भिशी. तर मग तुम्ही घेऊन जा, कोणती साडी घेऊन जा, वर्षभर पैसे भरा, 12 महिने पैसे भरा तुम्ही माझ्याजवळ. हा जशी साडी असेल तसं मग त्याचं महिन्याच्या महिन्यात तसे आणून द्यायचे. हा चालते ना असं, एकदम पैसे द्यायची गरजच नाही. हे ना संक्रांतीच्या पहिलेच करायला लागत होतं, माझ्या लक्षात नाही आलं. आता माझ्या लक्षात जरासं आलं का म्हटलं असं असं करा, लावता काय मग? हा पहा मग साडीची भिशी लावा माझ्याजवळ. नाही विका हो. हा शिला इथं भल्लीच दुकानदारीण झाली हो. हा पक्की दुकानदारीण झाली हो इथं.
नाही हो, चालून राहिलं ना दुकान, चांगलं चालून राहिलं. त्या दिवशी साड्या गेल्या तिच्या संक्रांतीला तर लय साड्या गेल्या. बापा बापा, रात्रीचे 3-3 वाजेपर्यंत आम्ही घड्या करत बसत होतो. हा निरामयी मी म्हणजे त्याच्यातच होते, म्हणून तर पतंग उडवाली येणं झालं नाही माहिती त्या दिवशी. बापा त्या दिवशी तर एवढी गर्दी होती बाईकपासून. हा देण्याला लय साड्या नेल्या आणि तिनं महाग महाग साड्या आणल्या हो. तर आता जरा तिला म्हटलं ना जराशा कमी याच्या आण म्हटलं. बाया बिचारे काही बाया वापसही गेल्या, तिला कमी याच्या पाहिजे तर जरा कमी किमतीच्या. तर मग आता तिच्या मनात आलं असं, हो बरोबर बोलते ते, बरोबर करून राहिली दुकान गिकान मस्त चालून राहिलं तिचं. नाही मी सांग, आपल्याला वाटतं चालते का नाही चालत, काय बरं बिचारे चालते ना, चालत नाही तर काय तो वाढवतेच अजून. तिला म्हणा अजून आण म्हणा काही काही बांगड्या गिंगड्या ठेव म्हणा. का हो, बांगड्या नव्हत्या ना वाटते ना, बांगड्या नव्हत्या ना, मला पाहिजे त्या बांगड्या, पण बांगड्या नव्हत्या तिच्याजवळ. मी तिला विचारलं होतं बांगड्या गिंगड्या आण म्हणतं, लग्न सर सुरू होऊन राहिली आता, साड्या गिड्या हा बांगड्या गिंगड्या साऱ्या आण म्हणा, टावेल दुपट्टे ठेव म्हणा, लोकांना लागते ना. हा वक्तातच लोक जवळ नसते तर मग लोक जाते ना दुकानात. आणि एवढ्या दूर आता आपल्याला ऑटोनं यानं तर जावं लागतं, त्याच्यापेक्षा बरं आहे ना बिचारे, चालते तिचं, द्या तिला अजून आणून द्या. काय त्या गोष्टी सुरू आहे मग कानातल्या कानात, जरा घेऊ द्या तिला नाव घेऊ आता, घे ना घे ना कांता नाव घे ना. नाही बाई पाय हो. कोण कोण राहिलं हो अजून, तुम्ही घ्या ना. हा मलाच घ्यायला लावून राहिले. घे ना हो, कांता घे ना. हा चांगलं घे मस्त, ते नावाला चांगले असते, घे बरं. बरं आहे का बापा, एक येते मला नाव सांगतो मग. पहिल्याच भेटीत पसंत केलं मला, पहिल्याच भेटीत पसंत केलं मला, लग्न गाठ ठरली आणि मला पाहताच हे म्हणाले सुंदर मनामध्ये भरली, मला पाहताच हे म्हणाले सुंदर मनामध्ये भरली. नाही बाई <laughs> आहेस ना हो तू सुंदरच आहे ना बापा, मनात भरली नाही तर काय तर. हा सीताराम भाऊच्या मनात भरली होय, पाय हो. शांता तू घे ना आता, हा घेऊ नाव घे बरं. नाही मी तर घेतोच बापा, मी घेत नाही का, मी तर दरवर्षीच घेतो नाव. बरं ऐका हो, ऐका सांगतो, बरं ऐका. हा. लाल मातीचं मैदान, लाल मातीचं मैदान, मैदानात देऊळ, देवळात नंदी, देवळात नंदी, नंदी समोर पिंड, पिंडावर वाहिलं बेल, हा पिंडीवर वाहिलं बेल, आणि शांतारामराव आणि माझं नातं कधीच होणार नाही फेल. नाही बाई <laughs> पाय हो, कुठून कुठून काढतो ना, भले शोधून काढतो बापा. छाया छाया राहिली ना हो, घेऊ छाया ना. बरं बरं मी घेतो ना आता, मी घेतो. हा ऐका मग. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, विजयरावांचं नाव घेऊन देते संक्रांतीचं वाण. नाही बाई, मस्त आहे हो. हा बरोबर घेतलं तिनं संक्रांतीचं वाण. हा गुळाचा गोडवा छान, मस्त घेतलं हो. का हो ते कुठे हो मंजू? आ मंजू, झाबरूचं नाव घेऊन घेत काय वा? अ बाई बाई, हा मला नाव नाही येत हो, नाव नाही येत बाप्पा मला. नाही असं कसं हो, घे ना हो, सांग माझ्या पोराचं नाव नाही घेत काय हो तू? हा सांगू का माझ्या पोराला हो? अ बाई बाई बाप्पा, थांबा बाप्पा घेतो, आठवण घेऊ द्या मला. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, आणि झाबरूरावाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
मी पाय हो येत नाही म्हणते का हो? हा येत नाही भले आहे बापा, नाव घ्यायचं अगदीपणा करते सांग, हो येत नाही म्हणते. नाही हो काकू, आता ये ना सारे एवढे चांगले चांगले घेतले म्हणून नाही म्हटलं. हे तर माझं जुनंच नाव आहे, लय जुनं नाव आहे, एकच नाव आहे ते मला, हेच सांगत असतो मी. नाही बी शांत झालंच नाही का हो? हा नाव घेऊन झाले असतील तर बापा काही असं खा घ्यायचं तर हाय का नाही हो काही? का मीच विचारून राहिली बापा, मीच म्हणून राहिली माझ्या मनानं खा घ्यायचं काय आहे म्हणून. नाही काकू आहे ना, हाय नाही तर काय तर. हा इडले केले ना, इडले केले ना सारीसाठी आणतो ना, थांबा आता. हो, इडली आहे मग चाय आहे. हा हे तर म्हणे दूध ठेवतो म्हणे, मी म्हटलं दूध नको ठेवू, चहा कर म्हटलं, सारे चहावाले दूध नाही पाहिजे म्हटलं कोणाला. हा का हो दूध पाहिजे होतं का हो? मी चहा सांगितलं बाई करायला.
नाही बाबा दूध घेत नाही पाहिजे होतं. बरं बरं केलं ना, चहाच केला ते बरं झालं, चहाच पाहिजे होता मला तर खाली नाही पाहिजे. आणि चहा दिला तरी चालते बाबा, दे ना जरासा घोटभर चहा देऊन जातो बाबा घरी, नाही स्वयंपाक पाणी राहिलं ना अजून.
हो नाही तर काय तो स्वयंपाक पाणी तर आहेच हो, रोजचं जाईन आता. बसा ना आता जरासं खाऊन पिऊन जा बापा चांगलं. लय केलं ना तिनं, इडली केली, सांबर चटणी सारं आहे, मग चहा घ्या. आता स्वयंपाक पाणी रोजचंच आहे ना हो, रोजचंच आहे. आता मी आता तुम्हाला पहिले सांगितलं होतं, मग करून कोणी ठेवलं जरासं जास्तीच. हा करून ठेवलं होतं. बसा बापा आता घाई नका करू. काय सांगू आता करून ठेवलं. सकाळचं खाते काय हो, पायाचं खाते का कोणी? गरम करावंच लागते ना, मे बी स्वयंपाक करायला लागत काय? आमच्या घरी तर आहे बापा त्या इडली. काय माहित खाते का नाही, का काय करावं लागते खिचडी गिचडी दिली नाही तर खिचडी गिचडी लावून का हो छाया? नाही बाबा नाही खाणार, बाबासाठी लावावं लागेल खिचडी, बाकी आपल्याला चालते, आपण घेऊ खाऊन. काय तर माहिती सांगा, एखाद्या दिवशी खाल्ली तर काय होते हो? भल्ला हॉटेल माणूस आहे ना, भल्ला हॉटेल माणूस आहे. हा मग अशी मी तुम्हाला सांगायला निघाली आणि बरोबर आले ते नाही बे सांगा आता. हा तेवढ्या उभे उभे माझ्या संग त्याची झालीच ना जराशी. हा काय माहित नाहीच खाणार ते, त्याच्यासाठी खिचडी करावंच लागत.
बापा आज तर ते बाहेरच बसले सारे. हा माझ्याच घरी होते सारे, तिथं होते बसले ओट्यावर. आणि कुठं गेले काय नाही, कुठं तरी चालले होते ते.
अहो आता काय सांगू मी, त्याला म्हटलं हळदी कुकू आहे म्हटलं आपल्या घरी, तर मग म्हणे का म्हणे मग आता काय म्हणे रंगच रंग आहे म्हणे सारं, आणि आता आम्हाला घरात काय बसायला भेटते म्हणे, मग बाहेरच फिरायला लागेल म्हणे आता कुठं. मग नाही त्याला म्हटलं, हा असे बोलले ते, नाही त्याला म्हटलं मग कर ना म्हटलं, तुम्ही करा म्हटलं हळदी कुकू. हा हा म्हटलं तयार साड्या गिड्या घाला मस्त, गजरे गिजरे लावा, का बायकोनच केलं पाहिजे का म्हटलं. हा बायकोनं सारे सण म्हणजे नवऱ्यासाठी सारं करायला पाहिजे म्हटलं, नवरे काहीच नाही करत, नवऱ्याने करायला लागलं करायला पाहिजे ना म्हटलं, करा म्हटलं तुम्ही. हा, आपण दोघं नवरा बायको प्रथा सुरू करू म्हटलं, अशी नवरा बायकोच्या हळदी कुकाची. <laughs> पाहिजे जराशी खेचलीच नाही त्याची. हा निरा मला बोलत राहते कुठं चालली आणि काय चालली आणि असं आहे आणि तसं आहे आणि रंग आहे आणि हे आहे आणि ते आहे. म्हटलं येली जरासं आता बोलावंच. मग आली जीवार, हा अशी जीवार आली मग बस.
असं का हो माझ्या पोराला भल्लीच बोलून राहिली होतो आजकाल. हा आणि मग खेचली म्हणून राहिली. हा माझ्या पोरगं गरीब आहे, काही म्हणत नाही, तुला लाड करते तुये. हा का हो शांता?
नाही मी काहीच लाड करते बापा, मला म्हणे सवारी कुठं चालली म्हणे, सांगा तर मी तुमच्या घरी येऊन राहिले सारेच्या घरी, आणि तुम्हाला सांगायला येऊन राहिले, मला म्हणते सवारी कुठं चालली म्हणते, नाही जीवार येणार का मग? अहो कैसे म्हणते ना, हा सवारी कुठे आहे घरी आहे, सून म्हणजे सून आहे बिचारे, नात आहे, आता पोरगी ते पिंकी ते मला सवारी म्हणते हो. हा आजी नाही म्हणत ते सवारी सवारी म्हणते, आप्पा कसे तुला सवारी म्हणते म्हणते, ते मला सवारी म्हणते. सांग आता हा, चांगलं वाटते का असं? हा त्याला समजतच नाही बिचारे, ते लेकरासमोर सुनेसमोर सवारी कुठे चालली, सवारी कुठे आहे, सवारी जेवली काय, सवारी झोपली काय, असंच बोलते ना निरा. नाही म्हटलं आता येईल बोलाच म्हटलं, मग लय जीवावर आली त्याचे, गेले मग बाहेर. आता कुठे आहे काय नाही बाबा.
नाही पोरग प्रेमानं बोलते, हा प्रेमानं बोलते, सवारी गिवारी प्रेमानं म्हणते तो तुले.
नाही बाई, हे कोणतं प्रेम आहे बापा? सवारी ओलाय बोलते ना, काही तर काहीच बोलते मला. हा निरे नावं ठेवत राहते. नाही बी सांगू आता जेवढं मोठं नाव घेतलं नवऱ्याचं आणि पाय आता कशी भांडून राहिली. हा नवऱ्याला नाव ठेवून राहिली आता. <laughs> भांडून नाही राहिली हो, सांगून राहिली, मजा सांगून राहिली. अरे हे म्हणते ते कुठं तरी गेले म्हणते, मला माहित होतं, पहिलेच माहित होतं मला का त्या आज कुठं तरी जाते नसते. हा बसले असते ना आता कुठं येते का आता घरी लवकर? नाही छाय आण ना मग. चल बरं, चल आण देऊ आता सारेले, उशीर होऊन राहिला. अरे छाय चल ना, मी करू लागतो. काही चहा घ्या करायला लागते का? का ठेवलाय चहा? आता तसा ठेवलाय, दूध गीत राहिलं टाकायचं, पहिले खाऊ देतो ना, मग चहा दूध टाकतो, शिजून ठेवलं मी. बरं बरं चल ना मग चल. पहा मग आता असं मस्त हळदी कुंकू चाललंय आमचं. आता अजून बसतो आम्ही. आता चहा आहे, नाश्ता आहे, इडली गिडली केली आहे, आता सारेल देतो आम्ही येईल. आणि चालते मग आता हा व्हिडिओ इथंच संपवतो मग आम्ही. हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत असेच मस्त राहा, मजेत राहा, आनंदात राहा. हा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडले असेल तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि या तुम्ही तिळगुळ घ्यायला. हा आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा असेच मस्त बोलत राहा, गोड गोड बिलकुल. हा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.